इथे तिसरा प्रश्न विचारला, तथेक पुरुषं राष्ट्रं बीलं चादृष्ट निर्गमं बहुरूपां स्त्रियं चापि पुमांसं पुंजलीपती. नारदजींनी तिसरा प्रश्न सांगितला की एक असा बिवर आहे, म्हणजे बिलम बीळ, एक असा बिवर आहे त्यामध्ये मनुष्य प्रवेश करू शकतो, पण एकदा प्रवेश केला तर बाहेर येऊ शकत नाही. हे कोड आहे, पझल आहे, हे आपल्याला सोडवायचे की हरियश्वनी काय समजून घेतलंय ह्याचं की हर्यश्व दहा हजार पुत्र नारदजींना शरण गेले. एक असा बीळ आहे, बिवर आहे, त्यामध्ये मानवाने प्रवेश केला, एकदा प्रवेश केला तर पुन्हा बाहेर येऊ शकत नाही, असा तो प्रश्न आहे. बघा, सगळ्यात पहिला प्रश्न होता भूचा अंत होत नाही, आणि भू कशाला म्हणले, देहाला. तर एक असं बीळ आहे की त्यामध्ये प्रवेश केला तर पुन्हा बाहेर येता येत नाही. तर हृदय हे एक बीळ आहे आणि आसक्तीने एकदा प्रवेश केला तर ती बाहेर येत नाही. हम्म एक राजा असतो, त्याचं नाव पुरुरवा. तो चक्रवर्ती सम्राट, आणि तो उर्वशीला पाहून इतका मोहित होतो की तो विवाहासाठी मागणी घालतो. मग ती अट सांगते त्याला, जर तू विवस्त्र दिसलास तर मी निघून जाईल आणि जे माझे दोन बकरी आहेत तिचं रक्षण तू करायचं. तो अटी मान्य करतो, तू म्हणेल ती अट मी पूर्ण करेल, पण तू माझ्याशी विवाह कर, कारण तो मोहित झालेला आहे. आणि एकदा मोहित झालेला जो असतो ना तो काय अट आहे हे सुद्धा नीट ऐकत नाही. तर तिच्याशी विवाह करण्यासाठी त्यांनी ती अट मान्य केली. आता ही जी कथा आहे भागवतामधली, मी ती कथा त्यावेळेला विस्तारपूर्वक सांगेल, आत्ता फक्त मुद्द्याचं जाणून घ्या. त्यानंतर होतं काय की इथं इंद्रदेव म्हणतात की उर्वशी किती दिवस झाली ती खालीच आहे पृथ्वीवर, तिला कसं वर आणता येईल ते पहा. आणि उर्वशीने तर इथं वचन दिलेलं आहे. त्यानंतर गंधर्व काय करतात, ते तिचे जे बकरी असतात ते उचलून घेऊन जातात आणि बकरीचा आवाज जो येतो त्या आवाजाने तो राजा एकदम दचकून उठतो की बकरीचं रक्षण आपल्याला करायचंय. आणि तो विवस्त्र असतो, तो पटकन उठून त्या बकरीला वाचवायला जातो. त्यामुळे ती चिडते, ती म्हणते तू माझी अट मान्य केली नाहीस, तू त्याचं पालन केलं नाहीस, की तू बकरी बकरीचं तर रक्षण केलं नाहीच आहे आणि विवस्त्र सुद्धा आहेस, मी तुला सोडून जाते. तिच्याबरोबर राजा संपूर्ण सत्ययुग मध्ये होता, संपूर्ण सत्ययुग.
पण ती जशी निघून गेली तो दरदर भटकू लागला. चक्रवर्ती सम्राट. एकदा हृदयामध्ये कामना आली ना तर ती कामना जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ती व्यक्तीला चैन पडत नाही. आणि त्या उर्वशी बरोबर त्या एकमात्र उर्वशीला प्राप्त करण्यासाठी तो खूप प्रयत्न करू लागला. आणि सत्ययुग किती वर्ष आहे?
आठ लाख नाही, बारा लाख आठ लाख आठ लाख चार लाख
सतरा लाख अठ्ठावीस हजार, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर आहे का?
तर संपूर्ण सत्ययुग तो उर्वशी बरोबर होता, तरी देखील त्याची कामना पूर्ण झाली नाही. कलियुग चार लाख बत्तीस हजार, द्वापरयुग आठ लाख चौसष्ट हजार, त्रेतायुग बारा लाख शहाण्णव हजार, सत्ययुग सतरा लाख अठ्ठावीस हजार, त्रेचाळीस लाख वीस हजार हे चौघांची बेरीज आहे. आलं लक्षात? आता एक लक्षात घ्या, संपूर्ण सत्ययुग तो राजा तिच्याबरोबर होता. त्यानंतर झालं काय, तो इतकं दरदर भटकू लागला की तिच्याशिवाय त्याला चैनच पडत नव्हतं. त्यानंतर त्रेतायुग सुरू झाला. त्रेतायुग सुरू झाल्यावर त्यांनी यज्ञ केलं. यज्ञ केल्यानंतर देवता प्रसन्न झाले आणि त्याला स्वर्गात जायला मिळालं. स्वर्गात गेल्यानंतर हजारो हजारो वर्ष त्यांनी त्याची कामना पूर्ती केली, तरी देखील त्याची कामना पूर्ती झाली नाही. म्हणजे पूर्ण सत्ययुग तर होताच, त्रेतायुगमध्ये यज्ञ केला, स्वर्गात गेला. ही कथा कशासाठी माहिती का? हे दाखवून देण्यासाठी की कामना कधी पूर्ण होत नसते. तर इथे शेवटी त्यांनी विचार केला, त्याला बुद्धी सुचली की अरे आपण पूर्ण सत्ययुग झाले आणि आपण इतकं कामनामध्ये फसलो, त्यानंतर त्रेतायुग आला, स्वर्गात आलो आपण, आणि ही कामना कधी शांतच होत नाही. तो पुन्हा पृथ्वीवर आला आणि त्यांनी एल गीत लिहिलं आणि त्या गीतामध्ये त्यांनी लिहिलं, आणि हे श्रीकृष्ण श्रीकृष्ण उद्धवजींना सांगतायत पुरुरवाच्या विषयी की त्यांनी एल गीत लिहिले. आणि त्या गीतामध्ये त्यांनी लिहिलं की त्यांनी त्याचे स्वतःचे अनुभव लिहिले की त्याला काय झालं वाटलं की त्यांनी जे तिच्याबरोबर, तो काय म्हणतो की मी मूर्ख आहे, मी किती दुर्भागी आहे, मी चक्रवर्ती सम्राट होतो, सर्व गुण संपन्न असून देखील मी एका स्त्रीसाठी मोहित झालो. तो स्वतःला दुर्भागी म्हणायला लागलाय. इतकंच नाही की एका स्त्रीमुळे मी इतका मोहित झालो की त्याला ना रात्र ना दिवस कळले.
अख्खं सत्ययुग संपलं, पण इतका तो मोही झाला त्याला रात्र कळाली नाही का दिवस कळाला नाही. ह्याच्यावरून हे समजण्यासारखं आहे की कामना कधीही पूर्ण होत नाही. बरेच जण लोकांना बरेच लोक म्हणतात की मानवदेह प्राप्त झाला आहे, मानवदेह सारखा मिळत नाही, एन्जॉय करा, मन जे सांगेल ते करा. त्यांचं म्हणणं एन्जॉय करायचं, मन म्हणेल ते करायचं. विचार करा, आपण दुसऱ्याच्या घरात मन म्हणेल तसं करू शकतो का? किंवा आपल्या घरात दुसरा व्यक्ती आलाय आणि त्याला त्याच्या मनाला वाटेल तसं वागलं तर आपल्याला आवडेल का? सरळ आहे, बरोबर आहे, नाही आवडणार. मग ही पृथ्वी ज्याची आहे, ज्यांनी निर्माण केली आहे, त्या पृथ्वीवर आपल्या मनासारखं जर वागलो तर त्यांना आवडेल का? तेही त्या सोडून हा भारत देश आहे, कुठल्याही देशामध्ये मनासारखं वागलं तर चालेल का? त्यांच्या नियमांचं उल्लंघन करणं म्हणजे मनासारखं वागणं चालेल? जर भारतामध्ये वाटलं चला सिग्नल तोडायचं मला, मी कुठल्याच गोष्टीचं पालन करणार नाही, चालू शकेल? जेलमध्ये जावं लागेल. त्याचप्रमाणे आपण जर या पृथ्वीवर मनासारखं वागत गेलो, शास्त्रानुसार आपलं आचरण ठेवलं नाही तर नरकात जावं लागेल. बरेच जण असे म्हणतात की एन्जॉय करायचा, हा मानव देह काय सारखा मिळत नाही, आलाय तर एन्जॉय कर. हा मानव देह एन्जॉय करायला मिळाला नाही, एन्जॉय तर पशुयोनी सुद्धा करता येतो. खरा एन्जॉय तर पशुपक्षी करतात. कमवायची चिंता नाही तरी त्याला खायला मिळते, शाळेची चिंता नाहीये, नुसतं छानपैकी विहार करतायत, वरती उडत उडतायत. काही जण जंगलात एन्जॉय करतायत. खाण्याची चिंता नाहीये पशुपक्षींना, कमवायची चिंता नाही, शाळेची चिंता नाही, उठायची चिंता नाही, पाहुणचाराची चिंता नाही, कशाची चिंता आहे त्यांना? लोक म्हणतात मानव देह मिळाला तर एन्जॉय करू. एन्जॉय कुठल्याही देहात करता येतो. आपल्याला मानव देह एन्जॉयसाठी नाही मिळालाय, तर आपल्याला मानव देह भगवत प्राप्तीसाठी मिळाला आहे, भगवत प्राप्तीसाठी. लक्षात घ्या की अग्नीमध्ये तुपाची आहुती दिली तर अग्नी प्रज्वलित होईल का विझून जाईल? प्रज्वलित होईल, दहा पटीने वाढेल. त्याचप्रमाणे हा विषय भोग आहे. लोकांना वाटतं काय की मी माझी इच्छा पूर्ती केली तर कधी ना कधीतरी इच्छा संपून जाईल. बरेच जण म्हणतात इच्छा मारायची नाही, इच्छा मारायची नाही, मनाची इच्छा पूर्ण करायची. मनाची इच्छा पूर्ण केली ना तर मग हे मन शांत होईल. मनाची इच्छा पूर्ण केल्याने मन शांत कधीच होत नाही. मनाची इच्छा पूर्ण करणं म्हणजे अग्नीला तूप दिल्यासारखं आहे. अग्नीला तूप दिल्यानंतर अग्नीला तूप दिल्यानंतर हे प्रज्वलित होतं अग्नी, त्याप्रमाणे हे मन आहे की मनाला जर इच्छा पूर्ण करत गेलो की हे मन आणखी प्रज्वलित होईल. एक राजा असतो, राजा काय म्हणतो की ही बकरी आहे, हिला जो कोण पोटभर खाऊ घालून आणेल त्याला मी बक्षीस देईल, मोहरा देईल. सगळे म्हणतात मी खाऊ घालून आणतो, मी खाऊ घालून आणतो. सगळे एक एक जण घेऊन जातात. बकरीला घेऊन आल्यानंतर पोटभर खाऊ घालतात, दरबारात आणतात. राजा म्हणतो की जा बरं पाला टाका तिच्यासमोर. तर तो म्हणाला नाही, आम्ही सगळं पोटभर खाऊ घातले. पाला टाकताच ती बकरी खायला लागली. तो राजा म्हणाला जर तुम्ही त्या बकरीला पोटभर खाऊ घातले तर ती बकरी खाते कशी काय, म्हणजे तुम्हाला बक्षीस मिळणार नाही. ही बकरी खाते म्हणजे तिचं पोट भरलं नाही. जे कोणी बकरीला पोटभर खाऊ घालेल त्यालाच मी बक्षीस देईल. असं करत करत बरेच जणांनी प्रयत्न केला, घरात रात्रभर तिला खाऊ घातलं, पण ती दरबारात येऊन थोडं का होईना खायचीच. शेवटी एक जण म्हणाला मी बकरीला खाऊ घालतो, मला एक संधी द्या. राजा म्हणाला ठीक आहे. तो घेऊन गेला, त्याला खाल खायला पाला ठेवला, बकरी खाणार तर त्याने फटका मारला तोंडावर, परत बकरी खाणार परत तोंडावर फटका मारला. रात्रभर त्यांनी तोंडावर फटका मारला. बकरी खायला लागली त्यांनी मारलं, बकरी खायला लागली त्यांनी मारलं. दुसऱ्या दिवशी तो दरबारात घेऊन आला. राजाला सांगितलं, राजा मी या बकरीला पोटभर खाऊ घातले, बघा तुम्ही. राजाने पाला ठेवला समोर, बकरीला माहिती झालं मी तोंड लावलं की मला मारेल. याचा अर्थ असा आहे की बकरीला मारू नका, मनाला मारा. कारण हे मन तेव्हाच शांत होईल जेव्हा मनाला सतत मारेल. मन म्हणेल तिथं पळू नका, शास्त्र म्हणेल तिथं पळा. बुद्धी नेहमी जागृत करत असते, तू चुकीचं करतोय. मन म्हणतो जाऊ दे रे, मनुष्य देह मी कधीतरी मिळतो, एन्जॉय करू. अरे एन्जॉय करायला नाही मिळाला, भगवत प्राप्तीसाठी एकमेव हा देह आहे. पशु पक्षी भगवत प्राप्ती करू शकत नाही, त्यांना रामकृष्ण माहीत नाही. आपल्याला भगवत प्राप्तीसाठी हा देह मिळालाय, एन्जॉय करण्यासाठी नाही. मनाला जोपर्यंत मारत नाही ना तोपर्यंत मन ही कामना करणं थांबवणार नाही. सतत कामनासाठी, इच्छा पूर्तीसाठी मागे लागेल. इथे भोगान भुक्ता वयमेव भुक्ता. एखादा पुरुष सिगरेट पितो किंवा दारू पितो, पण ती व्यक्ती सिगरेट पित नाही का दारू पित नाही, तर सिगरेट दारू त्या व्यक्तीला पिते. लक्षात येते? भोगान भुक्ता वयमेव भुक्ता. त्या व्यक्तीने सिगरेट पिलं, पण त्या व्यक्तीने सिगरेट नाही पिले, त्या सिगरेटने त्या व्यक्तीला पिले. नाही समजलं? बोला ना मग राधे राधे.
दारू सिगरेट समाप्त झाली का? अजूनही, पण ती व्यक्ती संपली. मग आपण म्हणतो या व्यक्तीने सिगरेटचा आस्वाद घेतलाय, सिगरेट पिते, दारू पिते, पण ती व्यक्ती दारू पित नाही, सिगरेट पित नाही, जर दारूच त्या व्यक्तीला पिऊन टाकते आणि समाप्त. दारू नाही होत, ती ती व्यक्ती समाप्त होते.
राधे राधे.
म्हणजे आपण ज्या विषयांचा भोग घेतो ना, टीव्ही बघणं हे सुद्धा विषयांचा उपभोग आहे. आपण म्हणतो टाइमपास करते, टाइम कोणाचा पास करताय? टाइम पास करून जायचं कुठे? दुसऱ्या योनीत. कशाची वाट बघताय टाइमपास करून? खूप जण खूप जणांच्या तोंडात मी हेच ऐकले की काय टाइमपास, टीव्ही बघतो टाइमपास. अरे टाइमपास करून कुठं जायचंय तुम्हाला? दुसऱ्या योनीत जायची वाट बघताय का? टीव्ही बघणं सुद्धा हा विषय भोग आहे. आणि याच्याने काय होणार? टीव्ही संपणार नाही, ती व्यक्ती संपणार आहे. भोगान भोगता वयमेव भोगता. विषय कधी संपत नाही, ती व्यक्ती संपून जाते. कधी लक्षात ठेवा, फार महत्वाचं आहे. तपोन तप्तम वयमेव तप्ता. स्वतः तप केला नाही पण तप्त झाले. कालो न यातो वयमेव याता. काळ कधी संपत नाही, पण काळ त्या मनुष्याला संपवते. काळ कधी संपत नाही. आपण म्हणतो टाइमपास करते, टाइमपास नाही, टाइम चालूच राहणार आहे. काळ कधी संपत नाही, आपण संपून जाणार आहे, आपला पास होईल. जे म्हणतात ना मी टाइमपास करतो, टाइम एक दिवस त्या व्यक्तीला पास करून टाकते, जा. हा टाइमपास हा शब्द आहे ना फार वाईट आहे. त्याला मूळ गोष्टी कळलंच नाही, कशासाठी जन्म झाला, टाइमपास करायला गेला, टाइम एक दिवस त्याला पास करेल. तृष्णा न जीर्णा वयमेव जीर्णा. तृष्णा संपली नाही पण आपण संपलो. ही तृष्णा जी आहे ना ती कधी संपत नाही. ही नाही तर ती, ती नाही तर ती, जितकं पुरवेल तितकी इच्छा करेल. तृष्णा संपली नाही पण ती व्यक्ती संपली. हे चार गोष्टी ज्याला संपले ना, समजले ना, त्याची आसक्ती लवकर नाही शिरली. समजणं महत्वाचं आहे, बुद्धीला नाही मनाला. कारण बुद्धीला माहिती आहे सगळ्या गोष्टी, मनाला नाही माहिती ना, मन सारखं पळतंय तिकडे. तर इथे कुठल्याही विषयांमध्ये मनुष्य असा काय फसतो की त्यातून बाहेर निघणं मुश्किल आहे. हृदय एक बीळ आहे, त्यामध्ये आसक्ती एकदा शिरली की त्यामधून बाहेर पडणं मुश्किल आहे. पण जरी बाहेर पडायचं असेल ना, एक सोपा मार्ग आहे, ते म्हणजे श्रीकृष्णाची अनन्य भक्ती.
राधे
श्रीकृष्णाची अनन्य भक्ती केल्यानंतर ज्याच्या हृदयामध्ये आसक्तीने प्रवेश केलाय ती आसक्ती नाहीशी होते. म्हणजे नारदजींच्या या प्रश्नाचं हे उत्तर नाहीये. बोला राधे राधे. मग काय उत्तर असणार आहे? नरक. एका चुकेला शेकडो, एका चुकेला शेकडो शिक्षा आहे नरकामध्ये, शेकडो एका चुकीला. आणि एकदा नरकात प्रवेश केला ना, बाहेर पडणं मुश्किल आहे. आसक्तीतून माणूस सुटेल, भगवंतांचं भजन कीर्तन केलं की आसक्ती नाहीशी होते. पण नरकात एकदा गेलो ना, तिथून मुक्ती मिळवणं अवघड आहे. की एका अपराधाला शेकडो दंड आहे. जसं शहराचे नियम चे भंग केल्यावर जेलमध्ये जावं लागतं, तसंच भगवंतांच्या शास्त्रांचं उल्लंघन केल्यानंतर भगवंतांचे सुद्धा नियम आहेत. ज्या पृथ्वीवर आपण राहतो ती भगवंतांची पृथ्वी आहे. रसातळात गेलेल्या पृथ्वीला बाहेर काढण्याच्या विचाराने भगवंतांनी वराह अवतार धारण केला. ही पृथ्वी भगवंतांची आहे. वामन भगवंतांनी काय केलं, एका पगमध्ये संपूर्ण पृथ्वी व्यापली. दोघंही भगवंत आहेत, वराह वामन भगवंत आहेत. आणि या पृथ्वीवर जर आपण मनासारखं वागलो, नियमांचं पालन केलं नाही तर नरक यातना भोगावं लागेल. एक सांगते, भागवतमध्ये सुरुवातीलाच सुरुवातीलाच चार गोष्टीचं पालन करायला सांगितलंय. त्या चार गोष्टीचं जो पालन करेल ना, त्या ते चार गोष्टीचं जो कोणी पालन करेल त्याला नरक यातना नाहीये. कारण का, जो कोण त्या चार गोष्टीचं पालन करेल त्याच्याकडनं अन्य अपराध होऊ शकतच नाही, असा त्याचा अर्थ आहे. आणि जो कोणी त्या चार गोष्टीचं पालन करेल तो निश्चितच भागवत श्रवण करेल, त्याचा निश्चितच कृष्णावर प्रेम होईल. भागवताच्या सुरुवातीलाच लिहिले नियम. पहिली गोष्ट त्यांनी काय सांगितलं, जुगार खेळू नये. आणि बघा, ठीक आहे, एखादा जुगार खेळायला लागला, दारू प्यायला किती वेळ लागतो? दारू प्यायला सुरुवात केली तर मांसाहार करायला किती वेळ लागतो? आणि दारू आणि मांसाहार जर जीवनात आल्यानंतर व्यभिचार करायला किती वेळ लागतो? या चार गोष्टीचंच पालन करायला सांगितले त्यांनी. आणि जो कोणी हे चार पालन करेल त्याच्याकडनं अपराध होऊच शकत नाही, होऊ शकत नाही. अरे जेवढे पण नरक यातना आहेत गरुड पुराणमध्ये, सुरुवात इथून आहे, हे इथून आहे. कारण दारू पिल्यानंतर त्याची बुद्धी भ्रष्ट होते आणि तो काही करायला लागतो. मांसाहार केल्यानंतर त्याचा हिंसा केल्यानंतर तमोगुण वाढतो आणि तमोगुण वाढल्यानंतर त्याची बुद्धी भ्रष्ट होते, तो कसाही वागतो.
तर इथे शास्त्रामध्ये सांगितले मांसाहार जो करेल त्याला कुंभीपाक नरकात टाकले जाईल. मोठी कढई असते, ती पृथ्वीवर पाहायला मिळणार नाही अशी. त्याच्यामध्ये तेल असतं, असं तेल उकळतं आणि यातना देह आपल्याला दिला जातो. जे अज्ञानी आहे ते म्हणेल मृत्यू झाल्यावर देह इथं राख झालाय, तिथं काय टाकणार? यातना देह तिथं दिला जातो आपल्याला. आणि त्यामध्ये जितके वेळा मांसाहार केला तितके वेळा त्या कढईतून उकळून काढणार. जितकं इथं एन्जॉय करतो ना फ्राय करायला, तिथं तिथं फ्राय करणार आहे त्या व्यक्तीला तितक्या वेळा उकळत्या तेलात. आणि किती ओरडलो किती ओरडलं तर क्षमा हे माहितीच नाही यमराजींना. दयाभाव नाहीच आहे तिथे, दयाभाव त्यांना दिलेलाच नाही भगवंतांनी. आणि हे सगळ्यांनी भोगून आलेले आहेत, हे शास्त्राच्या आधारे समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर नशापान. नशापान जे करतील त्यांना अयप्पान नरकात टाकले जाते आणि तिथे यमराजी छातीवर पाय देतात आणि ते व्यक्ती एवढ्या मोठ्या मोठ्याने ओरडते, इतका यातना होतात की लोखंडाचा रस, उकळत्या लोखंडाचा रस मुखामध्ये ओततात. म्हणजे बघा मद्यपान करणं किती अपराध आहे. त्यानंतर नशापानमध्ये सगळं आलं. मद्यपान, चहा, कॉफी सुद्धा नशापानमध्ये येते शास्त्राप्रमाणे. एखाद्या शुद्ध भक्ताला विचारा म्हणजे कळेल की खरंच चहा कॉफी नशापान आहे का. आणि नसेल तर पोट भराय भरण्यासाठी चहा कॉफी घेतो का आपण? भूक लागली मला चहा कॉफी दे. मग त्याच वेळेस कशाला पाहिजे असती? म्हणजे ही तल्लब आहे ना, तल्लब आहे. रात्री का नाही घेत चहा कॉफी? आज नाही जेवत मी, चहावरच जेवते, असं होऊ शकतं का? नाही होऊ शकत. नशापान त्यालाही म्हणतात. मांसाहार आणि तामसी आहार. तामसी आहार घेणाऱ्याला सुद्धा यातना आहेत. कांदा लसूण हे तामसी आहे, म्हणून आपल्याला इच्छा होत नाही नाम घेण्याची, नामस्मरण करण्याची. सात्विक गुण वाढत नाही आणि सात्विक गुण वाढला नाही तर आपण सतत अपराध करत राहणार आणि अपराध करत राहिलो तर नरक यातना भोगत राहावं लागेल. म्हणून तामसी आहार शास्त्राने सांगितलेला नाही, भागवताच्या सुरुवातीलाच हे दिले. त्यानंतर त्यांनी सांगितले अवैध संबंध, तप्त सुरमी नरकामध्ये त्याला टाकले जाते आणि तिथे लोखंडाचं लोखंड तापवलं जाते, लोखंडाची मूर्ती बनवलेली असते. स्त्री असेल तर पुरुषाची मूर्ती असते आणि पुरुष असेल तर स्त्रीची, आणि ते खालून अग्नी आणि तिथे तापलेले लोखंड त्याला आलिंगन दिलं जातं.
तापलेलं पितळ, हे सगळ्या गोष्टी ना, पितळ लोखंड हे सगळं तापलेलं असतं आणि त्याला दोरीने त्याला बांधतात तिथे अवैध संबंध करणाऱ्याला. मग हे नरक यातनेतून एकदा नरकात गेलं तर तिथून बाहेर पडणं मुश्किल आहे. पण शास्त्र हे सांगते, कृष्ण म्हणतात की तुम्ही सर्व धर्माचा त्याग करा, माझ्या एकट्याला शरण या, मी तुम्हाला सर्व पापाचा नाश करेन. भगवंत जर सर्व पापाचा नाश करणार असेल तर नरक यातना याला भोगायची गरजच पडणार नाही.
राधे राधे.
पण भगवंतांना शरण येऊन अपराध केला तर तो नाम अपराध होईल, की त्या अपराधाला नाम सुद्धा काय करू शकणार नाही. म्हणून भगवंतांना शरण आल्यानंतर अपराध होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
राधे.
मग नारदजींनी जो प्रश्न विचारला की एक असा विवर आहे त्यात प्रवेश केल्यानंतर मानव प्रवेश करू शकतो, पुन्हा बाहेर येऊ शकत नाही. परंतु नरकातून बाहेर येण्याचा एक उपाय आहे भगवंतांचं. भगवंत विशेष कृपा करतात आणि त्याला मानव देह देतात, एक संधी देतात. आणि मानव देह मिळाल्यानंतर जो कोणी भगवंतांचं नाम घेईल त्याचा उद्धार होतो. म्हणजे नारदजींच्या प्रश्नाचं उत्तर हे नाही. बोला राधे राधे. मग असं काय आहे की त्या बिळामध्ये प्रवेश केल्यानंतर, त्या विवरमध्ये प्रवेश केल्यानंतर पुन्हा बाहेर यायला मिळत नाही, ते म्हणजे गोलोकधाम.